नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी तर तुरीच्या डाळीची सपक वरण बनवणार आहे. ते कसं बनवायचं ते मी सांगते नक्की. आता ही बारीक एक चार मिरच्या घेतला आहे आणि लसूण पाकळ्या घेतला आहे सात आठ आणि कोथिंबीर घेतला आहे आणि एक टोमॅटो. तर आपल्याला सर्वप्रथम डाळ स्वच्छ धुवून कुकरला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मिरची बारीक चिरून ठेवला आहे आणि टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण बारीक केला आहे. तर इथं आपली डाळ शिजली आहे, खूप छान शिजली आहे डाळ. तर इथं आपण गरगटून घेऊया बारीक. तर इथं आपली डाळ छान बारीक गरगटली आहे. तर गॅसवरती मी पातेलं ठेवलं आहे गरम करण्यासाठी. त्यात आपल्याला दीड पळी तेल टाकायचं आहे आणि जिरे मोहरी टाकायचं आहे अर्धा चमचा. ते छान तडतडल्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे. याला पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लसणाला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलात फ्राय करायचं आहे. तर इथं आपला लसूण तळला आहे. तर आप-, हिरवी मिरची टाकायचं आहे बारीक केलेली. तुम्ही वाटून बी घालू शकता हिरवी मिरची, मी तर बारीक केला आहे तुकडे. तर इथं मिरची छान फ्राय झाला आहे. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आता बारीक चिरलेले. याला पण दोन ते तीन मिनिट तेलात छान असं परतून घ्यायचं आहे. इथं छान टोमॅटो परतून झाले आहेत. आता डाळ टाकून घ्यायचं आहे फोडणीसाठी. थोडीशी हळद टाकायची आहे आणि तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर डाळ टाकायची आहे. तुरीची डाळ खूप छान असते शरीराला आणि लहान मुलांना तर खूप छान असते खाण्यासाठी. तर इथं मी कोथिंबीर टाकली आहे बारीक चिरलेली आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व.
चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. एक पाच सहा मिनिट छान असं मंद आचेवर छान डाळ शिजून घ्यायची आहे. खूप छान झाली आहे इथं डाळ. डाळ इथं आपली खूप छान शिजली आहे, उकळी पण आली आहे. अशी बनवा कधीतरी डाळ डब्यासाठी तेन टिफिनसाठी, मुलांसाठी, लहान मुलांना खूप आवडते ही डाळ भात. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला.